हाय छोट्या दोस्तांनो, आता आपण पाहूया जोडी तुझी माझी. म्हणजेच इथं काही चित्र दिलीत, त्याच्या जोडीला कोणती वस्तू येते त्यासोबत त्याची आपल्याला जोडी लावायचं आहे. जसे की कप आणि बशी. चला तर मग पाहूया. पहा, इथं काही चित्र दिलीत. हे आहे पोळपाट. पोळपाटाची जोडी कोणासोबत लावूया? बरोबर, पोळपाट आणि लाटणे. छान. हे आहे कुलूप. कुलपाची जोडी कोणासोबत लागेल रे? बरोबर, कुलूप चावी. जोडी लावून घेऊया. हा आहे कप. मघाशीच सांगितलं मी, कप बशी. आता आली बॅट. बॅटची जोडी बॉलशी. बॅट बॉल नेहमी जोडीने येतात, होय की नाही? हे आहे ताट. ताट आणि वाटी. आता हे आहे पतंग. पतंगासोबत कोण येतो रे? बरोबर, अगदी बरोबर, मांजा. पतंग आणि मांजा यांची जोडी लागेल. अजून काही चित्र पाहूयात का? मजा येते ना? अजून पाहूयात. पुढचं चित्र आहे पान. पानाची जोडी कोणासोबत लागेल? फुलाशी. तबला. तबला पेटी. चमचा वाटी. तांब्या. तांब्यावर काय झाकतो आपण नेहमी? फुलपात्र. त्यांची जोडी लावूयात. आता इथं आहेत खडू. खडूची जोडी कोणाशी लागेल? फळा. खडू फळा. खूप छान. धन्यवाद.